रामरावजींना रुही आणि पवन ही दोन मुले होती. पवन मोठा होता आणि रुही लहान. दोघेही अभ्यासात खूप हुशार होते. रामराव आणि रुहीची आई लता रुहीबद्दल खूप काळजीत होत्या, कारण रुहीने तिचे शिक्षण पूर्ण केले होते आणि आता तिला एक चांगले नाते शोधायचे होते. एके दिवशी त्यांच्या जवळच्या नातेवाईकाचा मुलगा दीपक त्यांच्या घरी आला आणि रुहीला लग्नासाठी हात मागितला. सर्वांना दीपक आवडला. तो दिसायला चांगला होता आणि एका चांगल्या कंपनीत कामाला होता. दीपकच्या घरच्यांनाही रुही आवडली. मग या सगळ्यानंतर लग्नाची तारीख ठरली आणि पवनचा भाऊ आणि रामराव लग्नाची सर्व तयारी करत होते, कारण लग्न जवळ आले होते. सगळी तयारी झाली आणि लग्नाचा दिवसही आला. पवनने रुहीचा हात धरून तिला पॅव्हेलियनमध्ये आणले. रुही सुंदर बाहुलीसारखी दिसत होती. सुंदर नाक, डोळे, गोरा रंग, लांब वेणी, रुही दिसायला खूप सुंदर होती. पवनने रुहीला मंडपात आणले आणि पंडितने रुहीला कन्यादानासाठी हात पुढे करायला सांगितले आणि तिचा हात थरथरू लागला. ज्या बापाने हा हात धरून तिला जगात चालायला शिकवले, तेच बाप आज तिचा हात दुसऱ्या पुरुषाला देणार होते. आपल्या मुलीशिवाय आपले उर्वरित आयुष्य घालवण्याचा विचार त्याच्यासाठी खूप वेदनादायक होता. वडिलांनी तिचा हात धरला आणि तिच्या भावी पतीने तिचा हात खालून आधार दिला. कन्यादानाचा सोहळा सुरू झाला. हातातून पडणाऱ्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाबरोबरच वडिलांच्या डोळ्यातून अश्रूही थेंब थेंब पडत होते. तेव्हा रामरावांना आपल्या यकृताचा तुकडा दान करताना काय स्थिती आहे हे कळले. तो विधी संपला. पंडितजींनी लता आणि रामरावांच्या हातात दिव्यांनी भरलेला पडदा दिला. मुलगी आणि तिचे संपूर्ण सासरचे कुटुंब त्याच्यासमोर बसले आणि पंडितजी म्हणाले, आजपासून तुमची मुलगी त्यांची होईल, त्यांना त्याची चांगली काळजी घेण्यास सांगा. लता तिच्या पालकांसाठी पूर्णपणे अनोळखी बनल्या. त्याचे डोळे भरून आले. रुहीला 2 दिवस तरी सहलीला पाठवणे आणि आता तिला कायमस्वरूपी दुसऱ्याच्या घरी पाठवून स्वतःच्या घरी पाहुणे बनवणे किती अवघड होते हे आता आईला समजत होते. त्या समारंभानंतर वरात गेटवर आले. पंडितजींनी हाक मारली, मुलीचे काका, मुलीला घेऊन या.
त्या मामाचा हात धरून ती त्या अंतर्मार्गाकडे निघाली होती. जी भाची सकाळी उठून एकत्र नाश्ता करायची, मग मजा करायची, मग मावशीने बनवलेले जेवण खायची आणि रात्री मामाच्या मांडीवर डोके ठेवून झोपायची. ती भाची मामाला दुसऱ्याच्या ताब्यात द्यावी लागेल आज, असा विचार करून त्याने हात घट्ट केले आणि प्रार्थना सुरू झाली. भाऊ दूजच्या दिवशी काहीही न मागता भेटवस्तू घेणे, एकत्र फटाके फोडणे, टीव्ही कोण पाहणार यावरून भांडणे आणि आजोबा गेल्यावर मिठी मारताना रडणे. दोन्ही भाऊ बहीण आज एकमेकांकडे बघत होते. काही वेळातच इच्छा संपल्या. शुभ समारंभ आटोपल्यानंतर रुही तिच्या पुढच्या नव्या आयुष्याबद्दल उत्साहित झाली. रुही हार घालून पती दीपक जवळ उभी राहिली. रुही समोर बरेच लोक उभे होते. जाताना कोणी आशीर्वाद तर कोणी स्तुती करत होते. तिचे मित्र फोटोसाठी आले होते. एकाने तिचा हात धरला, दुसऱ्याने तिचा अडकलेला पल्लू बाहेर काढला, तिसऱ्याने तिचे अश्रू पुसले. आम्ही घरी राहायला येतोय, काकूंना सांग की आम्ही जेवायला येऊ. तिला त्या एका खोलीतील आवाज, एकमेकांचे हक्क आणि ते एकत्र राहिल्याचे दिवस आठवले. अचानक पती दीपकने तुम्हा चौघांचे फोटो काढा असे सांगितले. मी बाजूला उभा राहिलो आणि चौघेही हसले. आज जेवणाच्या रांगेत रुही मा पप्पापासून दूर इतर लोकांसोबत बसली होती. जेवण झाल्यावर पंडितजींनी गौरी हार पूजनासाठी बोलावले. रुहीने तिथे मनापासून पूजा केली. आईने रुहीची बॅग भरली आणि अनिता काकूंनी तिला मागे वळण्यास सांगितले. रुहीला अचानक धक्का बसला. ती पुढे जाऊ लागली. एवढी वर्षे लहान मुलाप्रमाणे वाढवलेल्या त्या काकांचा बांध फुटला. शाळेतून उशिरा घरी आल्यावर आजारी पडणारा तो काका, वाढदिवशी समोर 5 ते 6 फ्रॉक आणणारा काका, मी आज मावशीच्या घरी येणार नाही, ती जवळच राहणार असे म्हणत रडणारा तो माझ्यासाठी आज कायमचे निघून जाईल. रुहीचे दुसरे आई आणि वडील म्हणून काका काकूंनाही हे सहन होत नव्हते. आज त्याची ओळख बदलली होती. तिच्या हातातल्या त्या हिरव्या बांगड्या, पायातल्या अंगठ्या आणि गळ्यातलं मंगळसूत्र नव्या आयुष्याचा मार्ग दाखवत होतं. सासूचा हात धरून रुही दीपकसोबत फुलांनी सजवलेल्या गाडीत बसली. त्या गाडीत आनंद होता आणि त्या गाडीच्या बाहेर उभे असलेले सर्व लोक डोळ्यात अश्रू आणून तिचा निरोप घेत होते. रुही म्हणाली, आई बाबा मी येते.
स्वतःच्या हातातून आपले हृदय आणि हृदय काढून दुसऱ्याच्या हातात देणे खूप कठीण आहे आणि तो त्याचे हृदय त्याच्या स्वतःच्या हृदयाच्या जवळ ठेवेल. तरीही प्रत्येक पालक मुलीच्या जन्मापासून या कठीण कामाचे स्वप्न पाहत असतात.